आज विज्ञानाने हे सिद्ध केलंय की जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा खरोखर तुम्ही तुमच्या यंत्रणेत विष तयार करताय. तर का तुम्हाला स्वतःला विष द्यावंसं वाटेल? ही काही जागरूक कृती नाहीये. तुम्ही स्वतःला विष देताय, तुम्ही स्वतःला अस्वस्थ करताय, केवळ तुमचं मन तुमच्याकडून सूचना घेत नाहीये म्हणून, नाही का? मग जर तुमचं मन तुमच्याकडून सूचना घेत नसेल तर तुम्हाला त्याकडे थोडं जास्त लक्ष दिलं पाहिजे की ते का तुमचं ऐकत नाहीये. ते अपघाताने घडतंय, योगायोगाने. जर बाह्य परिस्थिती छान असेल तर तुम्ही सुद्धा छान असता. जर बाह्य परिस्थिती वाईट असेल तर तुम्हीही वाईट होता. मानवी जीवन असं नसलं पाहिजे. मानवी जीवन असं असलं पाहिजे, जर मला चांगलं वाटत असेल तर माझ्या आजूबाजूचं सगळं काही चांगलं होईल. हेच वास्तव असलं पाहिजे, नाही का?